बस स्थानक परिसरात हॉकर्स बांधव विविध खाद्यपदार्थ आणि वस्तूंची विक्री करून आपला उदरनिर्वाह चालवतात. त्यांना कोणत्याही व्यवस्थेकडून त्रास दिला जाऊ नये या उद्देशाने त्यांना संघटित करण्यात आले आहे. उपजीविका संरक्षण आणि पथविक्री विनियमनाचा लाभ त्यांना मिळवून देण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न केला जाणार असल्याचे कॉम्रेड अभय टाकसाळ यांनी सांगितले. बस स्थानक परिसरात विविध खाद्यपदार्थ वस्तूंची विक्री करणाऱ्या पोटली फेरीवाल्यांच्या न्याय्य आणि हक्काच्या संरक्षणासाठी तारकपूर बस स्थानक येथे शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन स्थापन करण्यात आले. या शाखेचे उद्घाटन फलकाचे अनावरण करून भाकप महिला फेडरेशनच्या राज्य अध्यक्षा कॉम्रेड स्मिता पानसरे यांच्या हस्ते झाले. यावेळी फेरीवाल्यांनी कामगार एकजुटीच्या जोरदार घोषणा दिल्या. युनियनचे राज्याध्यक्ष कॉम्रेड अभय टाकसाळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रम प्रसंगी भाकपचे जिल्हाध्यक्ष बन्सी सातपुते, आयटकचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट कॉम्रेड सुधीर टोकेकर, संध्या मेढे, राज्य सचिव संजय नांगरे, जिल्हाध्यक्ष भैरवनाथ वाकळे, जिल्हा सचिव फिरोज शेख, जिल्हा सहसचिव हनीफ शेख आदींसह फेरीवाले उपस्थित होते. बस स्थानक येथील फेरीवाल्यांच्या मुलांच्या भवितव्यासाठी त्यांना आधार देण्याची गरज आहे. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार असल्याचे यावेळी बोलताना कॉम्रेड स्मिता पानसरे म्हणाल्या. तर फेरीवाल्यांना महापालिकेच्या माध्यमातून ओळखपत्र मिळवून देण्यासाठी आणि त्यांच्या हक्काची जपवणूक संघटनेच्या माध्यमातून केली जाणार असल्याचे यावेळी बोलताना शाकीर शेख म्हणाले.
बस स्टँड अहमदनगर या ठिकाणी शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन या शाखेची उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि महत्वाचं असं आहे का हा तारकपूर बस स्टँड या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बसेस येतात आणि जे पोटली फेरीवाला आहे या ठिकाणी जे जे आपल्या म्हणजे पोटलीमध्ये पाण्याचे बाटल्या असतील, खाद्यपदार्थ असतील, ते या ठिकाणी विक्री करतात. आणि ते करत असताना त्याला कायद्याने केंद्र सरकारने पथविक्रेता संरक्षण उपजीविका अधिनियम जे दिलेला आहे त्याप्रमाणे त्याला संरक्षण मिळालेलं असताना सुद्धा या ठिकाणी काही एसटी महामंडळाचे अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्याकडून मोठ्या प्रमाणात त्याचं छळ होतं आणि त्यांना गुन्हेगारसारखी वागणूक मिळते. तर ह्या संघटनेच्या माध्यमातून जे शाखा निर्माण ओपनिंग केलेली आहे शाखेची, त्या माध्यमातून त्यांच्या हक्कासाठी त्यांना ओळखपत्र महानगरपालिकेकडून मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्याचबरोबर यापुढे त्यांना कुठल्याही प्रकारचं प्रशासनाकडून त्रास होणार नाही याबाबत सुद्धा वरिष्ठांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास सदरची त्यांचे जे हक्क अधिकार हे निदर्शन आणून देऊ. आणि अहमदनगर शहर हॉकर्स सेवा संघ हे सुद्धा शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनच्या पाठीशी यापुढे कायम उभे राहणार आहे अशी मी शब्द देतो.
पाठीमागून जा, पाठीमागून जा, कॅमेरा दिसले पाहिजे.
स्टार्ट.
आज तारकपूर बस स्टँड अहमदनगर येथे शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनच्या शाखेची स्थापना झालेली आहे. बस स्थानकामध्ये बसमध्ये फिरून जे आमचे फेरीवाले हॉकर्स पदार्थांची वस्तूंची विक्री करतात, कष्ट करतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, यांना न्याय मिळण्याच्यासाठी शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन यांनी या ठिकाणी सभासद नोंदणी करून शाखेची स्थापना झालेली आहे आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्या कॉम्रेड स्मिता पानसरे यांच्या हस्ते या फलकाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मी शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन तर्फे सर्व फेरीवाल्यांना आवाहन करतो की आपल्या न्याय मागण्यासाठी आपण संघर्ष करूयात. आपल्या कुटुंबाला आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांसाठी न्याय मिळवूयात. आपल्या कष्टाचं दाम आपल्याला मिळालं पाहिजे. त्याचबरोबर आगार प्रमुखाकडून, पोलिसांकडून किंवा अजून कोणाकडून आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. आपल्याला पथविक्रेता उपजीविका संरक्षण आणि विनिमयन कायद्याचे देखील फायदे मिळाले पाहिजे, यासाठी संघर्ष करूयात आणि आपल्या मुलांचं आणि आपल्या कुटुंबाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी कटिबद्ध राहूयात. शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन कायम फेरीवाल्यांच्या सोबत आहे हे या ठिकाणी मी आश्वासित करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. इन्कलाब जिंदाबाद.
सिंग हॉकर्स युनियन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कामगार एकजुटीचा हॉकर्स.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.